नमस्कार, मी कीर्ती DESHMUKH RANGOLI & GARDEN या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप स्वागत करते. आज आपण 5 शुभ झाडं पाहणार आहोत. ही झाडं जर आपल्याला मिळाली तर नक्की आपण आपल्या बागेमध्ये ही झाडं लावली पाहिजे आणि फार केअर आपल्याला या झाडांची घ्यावी लागत नाही. तर व्हिडिओ पूर्ण वेळ पहा. 5 प्रकारचे शुभ झाडं आपण पाहतोय आपल्या वास्तूमध्ये, आपल्या गार्डनमध्ये, अंगणामध्ये किंवा टेरेसवर आपण ही झाडं लावू शकतो आणि ही शुभ झाडं आहेत. हे पहिलं झाड आपण इथे पाहतोय, हे आवळ्याचं झाड आहे. हे झाड आपल्या अंगणामध्ये असलं पाहिजे आणि फार केअर आपल्याला या झाडाची घ्यावी लागत नाही. पटकन लागणारं झाड आहे हे आणि मोठं होणारं झाड आहे. आपण कुंडीमध्ये पण हे झाड लावू शकतो. इथे मी हे जमिनीमध्ये लावलेलं आहे, मस्त वाढलेलं आहे, भरपूर याची वाढ झालेली आहे. तर शुभ झाडांमध्ये हे झाड आपल्या गार्डनमध्ये असलं पाहिजे. तर नक्की लावा हे आवळ्याचं झाड. दुसरं झाड आपण इथे पाहतोय प्राजक्ताचं झाड, पारिजातक, हरसिंगार, अनेक नावं या झाडाला आहेत. खूप सुंदर छोटी छोटी फुलं याला येतात आणि रात्रीच ती गळून पडतात, रात्रीच उमलतात आणि कुठेही कशाही पद्धतीने आपण हे झाड लावलं, गच्चीवरती लावलं, जमिनीमध्ये लावलं तरीही हे झाड खूप छान वाढतं. माझं हे 3-4 वर्षांचंच झाड आहे तरी खूप मोठं वाढलेलं आहे आणि भरपूर फुलं देणारं झाड आहे. फार केअर आपल्याला या झाडाची घ्यावी लागत नाही आणि शुभ झाडांमध्ये पारिजातकाचं झाड हे आपल्या बागेमध्ये असलं पाहिजे. बियांपासून याची छोटी छोटी रोपं तयार होतात. याला फूल गळून पडलं की बी यायला सुरुवात होते आणि त्याच्यापासून आपण दुसरं झाड तयार करू शकतो. तेव्हा हे झाड किंवा याचं बी तुम्हाला मिळालं तर नक्की लावा. खूप सुंदर आणि खूप शुभ आपल्याला आपल्या अंगणामध्येही पॉझिटिव्हिटी देणारं झाड आहे, तेव्हा नक्की लावा.
तिसरं झाड आहे कढीपत्ता, मिठानी, याला पण अनेक नावं आहे. हे झाड पण बियांपासून लागतं. याला छोटी छोटी बी येतं आणि ते पिकली बी की त्याच्यापासून नवीन नवीन रोपं तयार होतात. माझं हे मोठं झाड आहे, याला आत्ता बिया आलेल्या आहे आणि याची मी छाटणी केलेली होती. वेळोवेळी आपल्याला याला छाटणी करत राहावं लागते, म्हणजे आणखी नवीन नवीन पानं येतात. खूप सुंदर वाढते. फार केअर या झाडाची एकदा मोठं झालं की आपल्याला घ्यावं लागत नाही आणि शुभ झाड आहे. आणि रोजच्या जेवणामध्ये आपल्याला कढीपत्त्याचं काम पडतं, त्याच्यामुळे हे झाड पण आपल्या बागेमध्ये असलं पाहिजे आणि कुंडीमध्ये पण आपण हे झाड लावू शकतो. तेव्हा जर तुम्हाला मिळालं तर नक्की लावा. कढीपत्त्याच्या झाडाला बी आलं आणि खाली पडलं की त्याची अशी ही रोपं निघतात. इथे बघू शकता तुम्ही किती छान रोपं इथं निघालेली आहे. नंतर ही रोपं आपण दुसऱ्या पॉटमध्ये किंवा जमिनीमध्ये लावली तर त्याच्यापासून दुसरं झाड तयार होते आणि औषधी वनस्पती आहे ही. आणि रोज लागणारा कढीपत्ता हा आपल्या बागेमध्ये जरूर लावा. इथे छान याला कोवळी कोवळी पानं आलेली आहे. नंतरचा प्लांट आपण पाहतोय तुळस. ही कृष्ण तुळस आहे आणि आपल्याला शुद्ध हवा देण्यासाठी तुळस ही औषधीय वनस्पती आहे आणि ही आपल्या अंगणामध्ये असलीच पाहिजे, ही सगळ्यांच्या घरात असली पाहिजे. आणि तुळस लावताना तुळशीची रोपं पण रोपांपासूनही आपण प्लांट तयार करू शकतो आणि याला मंजिऱ्या येतात, मंजिऱ्यांपासून याचं बी तयार होते आणि बी पडलं की याची छोटी छोटी रोपं उगवतात. इथे दोन प्रकारच्या तुळशी आहे, कृष्ण तुळस आणि राम तुळस. ही कृष्ण तुळस आहे आणि ही आपल्या अंगणामध्ये ही असलीच पाहिजे, औषधीय वनस्पती आहे, तेव्हा नक्की लावा. इथे आता गोकर्णाची वेल आपण पाहतोय. याला गोकर्ण शंखपुष्पी पण म्हणतात, गोकर्ण, अपराजिता असे अनेक नावं या वेलीला आहे. ही वेलही आपण वाढवू शकतो किंवा याचा आपण छोटासा प्लांटही तयार करू शकतो. कुंडीमध्ये पण ही लागते. याला शेंगा येतात, त्याच्यामध्ये त्या बियांपासून आपण याचं रोप तयार करू शकतो. आणि ही पण वेल आपल्या अंगणामध्ये असली पाहिजे, टेरेसवरही आपण लावू शकतो आणि शुभ झाड आहे. शुभ झाडांमध्ये मोजल्या जाते, त्याच्यामुळे ही अपराजिताची वेल एकदा झाली की परत ही मुरणार नाही. याचे अनेक रोपं निघतात आजूबाजूनी बी पडलं की, आणि खूप सुंदर रंग पण या प्लांटचा आहे. कुठल्याही देवाला ही फुलं आपल्याला वाहता येतात आणि फार केअर आपल्याला या प्लांटची घ्यावी लागत नाही. इथे छोटासा प्लांट आहे हा आणि याच्या गुलाबाच्या झाडावरती चढलेली ही वेल आहे. इथे एकात एक गुंफलेली आहे, त्याच्यामुळे दिसत नाही आहे. तेव्हा ही जर याचे बी किंवा याची रोपं तुम्हाला मिळाली तर हा प्लांट बागेमध्ये जरूर लावा. याच्यामधले दोन प्रकार आहे माझ्याकडे, ते मी दाखवते. आता इथे गोकर्णामधला हा पांढरा रंग आहे, खूप सुंदर फूल येते ही. ही पण गोकर्णाची वेल जर तुम्हाला मिळाली तर खूप सुंदर आपल्या गार्डनची शोभा वाढवणारा हा गोकर्ण आहे आणि शुभ झाड आहे हा, तेव्हा नक्की लावा. अशी याला पांढरी फुलं येतात एकावर एक एकावर एक. याला पण शेंगा येतात आणि शेंगांमधून जे बी पडतं त्याच्यामधून खाली सगळी रोपं निघालेली असतात. हा निळा रंग आहे आणि हा पांढरा रंग आहे. ही दोन्ही पण फुलं खूप सुंदर दिसतात. तेव्हा माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.